कारागृहातुन सुटल्याने मिरवणुक काढणारा हर्षद पाटणकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. संदीप कर्णिक सर, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार माननीय प्रशांत बच्छाव सर, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, संदीप मिटके सर, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या व त्याप्रमाणे मार्गदर्शन केले होते. दिनांक 23/7/2024 रोजी बेथील नगर ते डॉक्टर आंबेडकर चौक, साधू वासवाणी रोड, शरणपूर परिसरात हर्षद सुनील पाटणकर व त्याचे साथीदार यांनी हर्षद पाटणकर यांच्यावर MPDA अन्वये झालेल्या कारवाईनंतर तो कारागृहामधून सुटल्याने हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांनी जनमानसात भीती निर्माण होईल या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा XUV वाहन क्रमांक MH 15 GX 8721 व 10 ते 15 मोटरसायकलवर मोठमोठ्याने अवाच्य घोषणा देत हॉर्न वाजवत वाहनांची व पायी मिरवणूक काढली. म्हणून सहाय्यक उपपोलीस निरीक्षक सुधीर तुकाराम पाटील यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 199/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 189(2), 223, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर आरोपीवर कारवाई करण्याबाबत माननीय वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, नाशिक शहर हे आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार 377 प्रशांत मरकड व पोलीस नाईक 1894 मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हर्षद पाटणकर हा जेलमधून मुक्त झाल्यानंतर मिरवणुकीमध्ये महिंद्रा XUV गाडी क्रमांक MH 15 GX 8721 जे वाहन वापरले होते ते वाहन नरेश उर्फ पवन कसबे हा चालवित होता. याबाबत माहिती मिळाली. तसेच नरेश कसबे व हर्षद पाटणकर हे दोन्ही ध्रुवनगर भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार मुक्तार शेख तसेच चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार केले. नमूद पथकाने सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपितांचा ध्रुवनगर परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव हर्षद सुनील पाटणकर, वय 25 वर्ष, राहणार बोदलेनगर, शरणपूर रोड, नाशिक. नरेश उर्फ पवन माणिक कसबे, वय 31 वर्ष, राहणार यशराज प्राईड, ध्रुवनगर, नाशिक असून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा XUV गाडी क्रमांक MH 15 GX 8721 ही गाडी जप्त करण्यात आली आहे. आरोपितांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.